नमस्कार, आराधना प्रॉपर्टीमध्ये मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण वेंगुर्ला शहरामध्ये आलोत. वेंगुर्ला नगर परिषदच्या हद्दीमध्ये आपण एक रो हाऊसचा प्रोजेक्ट बघणार आहोत. तर आपण बघतोय या बाजूला आपलं एंट्रन्स आहे, एक छान बाजूला गार्डन दिसतंय छोटं, तिथून प्रॉपर एंट्रन्स आपल्याला मिळतोय. आणि आता ह्या बाजूला माझ्या बघितलं तर इथे आपलं हे रो हाऊस रेडी होतंय. तर हा त्याचा पार्किंग एरिया आहे, त्याच्या बाजूलाच आपल्याला छोटंसं गार्डन पण मिळणार आहे. आणि ह्या लाईन मध्ये आपण बघितले एक, दोन आणि तीन हे जे तीन युनिट आहेत ही आपल्याकडे सध्या शिल्लक आहेत. टोटल आपली सहा युनिट आहेत, त्यापैकी तीन अवेलेबल आहेत, तीन सोल्ड आउट आहेत. तर आता आपण त्यातलं एक सॅम्पल युनिट बघणार आहोत कसं आहे, म्हणजे ह्या पद्धतीत आपल्याला आपलं रो बंगलो तयार करून मिळणार आहे. बघूया कसं बनलंय आपलं सॅम्पल युनिट. आपण बघतोय आत एंट्री केल्यावर आपल्याला ह्या बाजूला एक छोटं गार्डन लागतं आणि उभे आहोत आपण ती एक पार्किंगची स्पेस आपल्याला दिसतेय. आपण एंट्री करून आत आलो आहोत. चौदाशे स्क्वेअर फूटचा कार्पेट एरिया असणारा आपलं हे three B H K row house आहे. याच्या बाजूला आपण इकडे बघितलं तर आपल्याला समोर एक अंगण टाईप मध्ये पार्किंग आणि छोटंसं गार्डन साठी पण स्पेस आपल्याला इथे उपलब्ध आहे. आणि तशीच आजूबाजूला पण ह्याच्या चांगली जागा आहे, पूर्णपणे वाडी वस्तीमध्येच आपला हा प्रोजेक्ट आहे. आणि वेंगुर्ला शहर इथून आपल्याला दिसतच आहे, दोन मिनिटावर इथून वॉकिंग डिस्टन्सला आहे. जसं फ्रंटला आपल्याला आपण जी जागा बघितली आहे तशीच आपल्याला बॅक साईडला पण थोडीशी जागा मिळणार आहे. तिथे आपण ड्राय बाल्कनी म्हणून त्याचा वापर करू शकतो, ती पण आपण बघणार आहोत कशी आहे बॅक साईड पण. तर आपण आता बंगलो आपला बघायला चालू करूया.
तर इथे आपण एंट्री केली तो आपला लागतो पहिला म्हणजे एक छान असा हॉल. समोरच आपल्याला टीव्हीचे पॉइंट्स आहेत आणि व्हेंटिलेशनसाठी पुढे आल्यावर आपल्याला दिसेल एक सुंदर अशी खिडकी आहे फ्रंटची. तिथून आपल्याला फ्रंट व्ह्यू आपल्याला दिसणार आहे. आणि हे आपलं एंट्रन्स मेन डोअर. तर आपण हॉल बघितलाय, हॉलला लागूनच आपलं एक किचनचा प्लॅटफॉर्म आहे, बघतोय आपण. चांगल्या प्रकारचं आपल्याला किचन दिसतंय. आणि ह्या बाजूला बघितलं तर आपल्याला स्टेअरकेसच्या खाली इथे छोटीशी जी स्पेस मिळते, आपण तिथे आपलं सामान वगैरे असेल ते ठेवू शकतो. तिथेच खाली इन्व्हर्टरचा पॉइंट पण आपल्याला उपलब्ध आहे, स्टोरेजचा पण तिथे आपण वापर करू शकतो. ह्या बाजूला आपण डायनिंग एरिया म्हणून त्याचा वापर करू शकतो. तर आपला हा किचन ओटा आहे, बघतोय आपण. खाली किचन ट्रॉलीसाठी स्पेस आहे. या बाजूला आपला रेफ्रिजरेटरचा पॉइंट आहे. त्याच्याच पुढे आपल्याला मिक्सरचा पण पॉइंट आहे. आणि इकडे वॉश बेसिनकडे बघितलं तर आपल्याला ॲक्वागार्डसाठी पण स्वतंत्र पॉइंट दिलेला आहे. आणि बाजूला एक्झॉस्टचा पण तिथे पॉइंट ठेवलेला आहे. आणि व्हेंटिलेशनला पण इथे खिडकी छान आहे, आपण दिसते. तर आपण हॉल बघितलाय, किचन पण बघितलंय आपलं. तर ग्राउंड फ्लोअरला आपली एक मास्टर बेडरूम आहे, ती पण बघूया. आणि या बाजूला बघितलं तर आपल्या फर्स्ट फ्लोअरला जाणारा हा जिना आहे. वरती आपल्या दोन बेडरूम आहेत, त्याही बघणार आहोत. त्याच्या आधी आपण इथली ग्राउंड फ्लोअरची बेडरूम बघूया. मास्टर बेड आहे ही पण, चांगली बेडरूम आपल्याला मिळते. पूर्णपणे मोठी स्पेस आपल्याला याच्यात बघायला मिळते. एसी साठी पण आपल्याला पॉइंट कॉर्नरला दिलेलाच आहे, दिसतोय.
आणि ह्या बाजूला आपण बघितलं इकडे तर आपलं वेस्टर्न टॉयलेट बाथरूम आहे. उच्च प्रतीच्या मटेरियल्सचा यूज केलेला आपल्याला दिसतोय. वर बघितलं तर आपल्याला गिझरचा पॉइंट आहे आणि ह्या बाजूला इकडे खाली वॉश बेसिंग पण एक तिथे आहे. आपल्याला चांगलं असं डिझाईन केलेलं बाथरूम आपल्याला मिळतंय. आणि ह्या बाजूला बघितलं तर आपला बॅक डोअर आहे. मगाशी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे इथे आपण ड्राय बाल्कनी वगैरे करू शकतो. छोटी स्पेस आपल्याला मिळून जाते. तर पूर्ण प्रशस्त आपली रूम आहे, मोठी आहे रूम आणि व्हेंटिलेशनला पण खिडक्या पण इथे आपल्याला दिलेल्या आहेत. तर आपण ग्राउंड फ्लोअर पूर्ण फिरून बघितलाय, हॉल, किचन आणि आपली एक मास्टर बेडरूम इथे आहे. आता आपण जिन्याने फर्स्ट फ्लोअरला आपल्या जाऊया. कसं आहे तिथे आपल्याला दोन बेडरूम आहेत, एक मास्टर बेड आहे आणि फ्रंटला बाल्कनी पण आहे. तर कसं आहे ते बघूया आपण. ग्राउंड फ्लोअर वरून आपण जिन्याने फर्स्ट फ्लोअरवर आलोय. तर आपण आता ह्या बाजूला एक आपली बेडरूम आहे फ्रंटची, त्याला बाल्कनी आहे अटॅच. बघूया कशी आहे ती. इथे पण आपण बघतोय एक मोठी बेडरूम आपल्याला बघायला मिळते आणि इकडे ही एक मोठी अशी त्याला फ्रंटची विंडो, वरती आपल्याला कॉर्नरला एसी पॉइंट आहे. बेडरूमला लागूनच आपले ही फ्रंटची बाल्कनी. बाल्कनीत आपण स्पेस बघितली आणि व्यवस्थित एक मटेरियलचा यूज करून आपल्याला पूर्ण ग्लासमध्ये वर्क केलेलं दिसतंय. ह्या बाजूला थोडीशी स्पेस आहे. पूर्ण आपल्याला फ्रंटचा व्ह्यू इथनं दिसतो. एक मोठी बाल्कनी आपल्याला बघायला मिळते. तर आपली आता दुसरी मास्टर बेड आपण बघणार आहोत. तर आपण आता फर्स्ट फ्लोअर वरची बेडरूमला लागून असलेली बाल्कनी आणि बेडरूम असं पूर्ण व्यवस्थित बघितलंय. तर आपण आता लॉबीमध्ये आहोत. लॉबीत पण एक स्पेस चांगली आहे दिसते आपल्याला. तर ह्या बाजूला आपण बघितलं तर आपल्याला इथे वॉश बेसिंगचा पॉइंट आहे आणि आतमध्ये आपलं कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. इथे पण आपल्याला दिसेल एक उच्च प्रतीच्या मटेरियलचा यूज केलेला दिसतोय. पूर्ण क्वालिटी वर्क आपल्याला ह्या रो हाऊस मध्ये मिळणार आहे.
इथे आपण आपलं वॉशिंग मशीन पण ठेवू शकता किंवा आयदर तुम्हाला हवं असेल तर इथे वॉश बेसिंग पण करू शकता. टोटली दोन्हीसाठी एक चांगली प्रोव्हिजन इथे केलेली आहे. तर आपण तिकडची बेडरूम बघूया कशी आहे ती. इकडचा जो आपला बेड आहे तो मास्टर बेड आहे, त्याला अटॅच टॉयलेट बाथरूम आहे, बघतोय आपण. इथे पण आपल्याला एक व्यवस्थित स्पेस आहे, म्हणजे कुठचीच बेडरूम आपली छोटी नाही आहे, आपण बघितलंय पूर्ण. वर आपल्याला एसी पॉइंट पण दिलेलाच आहे इथे. तसंच आपण इथे बघतोय वेस्टर्न टॉयलेट बाथरूम आहे आपलं, आतमध्ये वॉश बेसिंग पण आहेच. चांगलं मटेरियल यूज केलेलं आपल्याला इथे दिसतंय. गिझर पॉइंट आहे आतमध्ये. तर आपण फर्स्ट फ्लोअर वरचा हा एक मास्टर बेड आणि दुसरी समोरची एक बेडरूम बघितली आहे ज्याला आपली बाल्कनी आहे. तर आता आपण जिन्याने वरती जाऊया, आपल्याला टेरेसला पण तेवढीच स्पेस मिळते आहे, ती कशी आहे बघूया. तर आपण रो हाऊसच्या इथे टेरेसवर आलो आहोत. मागे दिसतोय आपल्याला माझा डोअर आहे टेरेसकडे येणारा, आणि ह्या बाजूला आपण बघितलं तर आपली टेरेसची फ्रंटची बाजू आहे. इथे पण आपल्याला एक चांगली उत्तम स्पेस बघायला मिळते आहे. आणि ह्याच्याच वरच्या ह्या बाजूला बघितलं तर आपल्याला इथे पाण्याची टाकीची प्रोव्हिजन आहे. या प्रोजेक्टमध्ये आपल्याला पाण्याचं जे कनेक्शन आहे इथे विहिरी आहेत, विहिरीचं पाणी आपल्याला मिळणार आहे. आणि ह्या साईडला पण आपल्याला थोडीशी स्पेस मिळते. ही आपली बॅक साईड आहे, इथे पण एक टेरेस आहे. आणि दोन रो हाऊसच्या मध्ये आपल्याला एक वॉल बघायला मिळते, त्याच्यामुळे आपली प्रायव्हसी ह्याच्यात कुठलीच डिस्टर्ब होणार नाहीये. त्या बाजूला आपलं दुसरं रो हाऊस आहे. तर आता आपण थ्री बी एच के आपलं रो हाऊस बघितलंय. चौदाशे स्क्वेअर फूटचा कार्पेट एरिया आपल्याला दिलाय, म्हणजे अर्थातच बिल्टअप एरिया अधिक असणार आहे आपल्याला. तर चौदाशे स्क्वेअर फूट कार्पेट एरिया असलेलं हे three B H K row house आहे. त्याची रचना बघायला गेलं तर ग्राउंड फ्लोअरला आपल्याला हॉल, किचन आणि एक मास्टर बेड मिळते. आणि जर फर्स्ट फ्लोअरला गेल्यावर आपल्याला दोन बेडरूम मिळतात. एक जी आपली बेडरूम आहे त्याला अटॅच बाल्कनी आहे फ्रंटची आणि दुसरी बेडरूम आहे ती मास्टर बेड आहे. तिथेच आपलं एक कॉमन टॉयलेट बाथरूम पण आपण बघितलंय. आणि वरच्या बाजूला आपण बघितलं तर एक प्रशस्त अशी टेरेस आपल्याला मिळते. फ्रंट आणि बॅक साइड अशी पूर्ण स्पेशियस टेरेस आहे. आणि इथनं आपण जर जवळची ठिकाणं म्हणायला गेलात तर वेंगुर्ल्याची जी बाजारपेठ आहे ती अगदी दोन मिनिटावर आहे. म्हणजे आपल्या प्रोजेक्टमधून उतरलं की आपण बाजारात जाऊ शकतो. आणि वेंगुर्ल्यातले समुद्र किनारे आहेत ते अगदी आपल्याला इथून दहा मिनिटावर आहेत. तसं मध्यवर्ती ठिकाणी असलेलं आपलं हे रो हाऊस आहे. आणि ह्या प्रोजेक्टमध्ये जर तुम्ही अम्युनिटीज बघायला गेलात तर आपल्याला चोवीस तास पाणी आहे. आणि इथे आपल्याला उच्च प्रतीच्या मटेरियलचा वापर केलेला आपण बघितलाच आहे. पाण्यासाठी स्वतंत्र विहीर आपल्याला आहे आणि तसं टेरेसवर आपल्याला एक एक हजार लिटरची टाकी आपल्याला देण्यात आलेली आहे. त्यामुळे पाण्यासाठी आपल्याला कोणतीच अडचण इथे येणार नाहीये. तर ह्या प्रोजेक्टमध्ये आपल्याला हे रो हाऊस आपण बघितलं, हे सॅम्पल आहे. ह्याची जी अपेक्षित किंमत आहे ती बासष्ट लाख आहे. स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन जे चार्जेस आहेत ते सेपरेटली असणार आहेत, याची नोंद आपण घ्यावी. तसंच Aaradhana Property आमचा युट्यूब चॅनल आहे, तर त्याला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला कमेंट करा, लाईक करा आणि शेअर पण करा. तसंच Aaradhana Property आमचं फेसबुक पेज आहे, त्याला जॉईंट व्हा. तसंच टेलिग्राम पण चॅनेल आहे, तिथे पण जॉईंट व्हा. इंस्टाग्रामला पण आपलं पेज आहे, तिथे तुम्ही नक्की फॉलो करा. म्हणजे तुम्हाला आपल्याला कोकणातल्या ज्या प्रॉपर्टी आहेत विविध त्याचे अपडेट वेळोवेळी मिळत राहतील. धन्यवाद.